मुंबईच्या आझाद मैदानावरती झालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर आयोजकांवरती गुन्हा दाखल झालाय. एकूण सहा आयोजकांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. विनापरवानगी आंदोलन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आता जरांगेंच्या या आंदोलन प्रकरणी सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर ऑगस्ट महिन्याच्या शेवटी आणि सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला काही दिवस मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला परवानगी नव्हती. त्या आंदोलनाची परवानगी दर एक दिवसाची परवानगी मिळत होती आणि सहा वाजता आझाद मैदान खाली करणं अपेक्षित होतं. मात्र अनेक नियमांचं उल्लंघन झालं होतं. उच्च न्यायालयाने स्वतः या आंदोलनाची आणि त्या आंदोलनामुळे वेठीस धरल्या गेलेल्या मुंबईची दखल घेतली गेली घेतली होती आणि न्यायालयाच्या आदेशानंतर आता आपण बघतोय की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर मनोज जरांगे पाटील यांच्यासह इतर पाच म्हणजे एकूण सहा आंदोलकांवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि या सहाही आंदोलनाच्या आयोजकांना उद्या मुंबईच्या आझाद मैदान पोलीस स्थानकामध्ये चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश पोलिसांकडून देण्यात आले आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना देखील उद्या या सगळ्या संदर्भात चौकशीसाठी आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये हजर राहण्यासंदर्भातली नोटीस मुंबईच्या आझाद मैदान पोलिसांनी बजावलेली आहे. त्यामुळे कुठेतरी एकूणच ज्या प्रकारचं आंदोलन मुंबईमध्ये बेकायदेशीररित्या घेतलं होतं ते आंदोलन तर न्यायालयाच्या आदेशानंतर मागे घ्यावं लागलं होतं मनोज जरांगे पाटील यांना. मात्र आता कायद्याच्या कचाट्यात देखील मनोज जरांगे पाटील अडकले आणि त्यांना आता कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय. तर जरांगेंचे सहकारी गंगाधर काळकुटे यांच्या अडचणी वाढणार आहेत. निवडणूक आयोग काळकुटे यांच्यावरती कारवाई करण्याची शक्यता आहे आणि लोकसभेत बजरंग सोनवणे यांना मतदान करतानाचा व्हिडिओ थेट पत्रकार परिषदेत दाखवलाय. मतदान केंद्रामध्ये मोबाईल वापरण्यास बंदी असूनही व्हिडिओ कसा केला असा सवाल आता उपस्थित केला जातोय आणि त्यामुळेच काळकुटे हे अडचणीत येण्याची शक्यता आहे.